नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल.
चिंचवड विधानसभा आमदार अश्विनीताई जगताप यांना किवळेगाव देहूरोड कॉन्टेट परिसरातील विकासनगर परिसरातील ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडल्या. काल चिंचवड विधानसभा आमदार अश्विनीताई जगताप यांनी राष्ट्रीय जा- राज्य महामार्ग क्रमांक चार वारजे माळवाडी पुणे व महानगरपालिका पिंपरी चिंचवडचे अधिकारी, फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे पदाधिकारी व किवळेगावचे ग्रामस्थ यांनी मुकाई चौक किवळे वाहतूक समस्या, रस्त्यावर पडलेले खड्डे, कॅन्टोन्मेंट देहूरोड हद्दीतील सांडपाणी सर सर्व्हिस रस्त्यावर सोडणे, इंद्रप्रभा society Shinde petrol pump service रस्त्यावर उभे असलेल्या वाहनावर कारवाई करणे, तिथे इंद्रप्रभा सोसायटीच्या लोकांसाठी बगीचा करणे, बेंचेस बसविणे, तसेच शिंदे पेट्रोल पंप किवळे ते लेखा फार्म उत्तमनगर किवळे भुयारी मार्गाचे काम सुरू करणे, भुयारी मार्गाचे काम पूर्ण होईपर्यंत ओव्हरब्रिजचे काम ताबडतोब करणे यासाठी पाहणी करून चर्चा करण्यात आली. मुकाई चौकातील वाहतूक कोंडी सोडविली जाईल. रस्त्यावरील खड्डे बुजण्यास सुरुवात केली आहे. तसेच सांडपाण्याबाबत देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डला नोटीस दिलेली आहे. इंद्रप्रभा सोसायटीच्या समोरील सर्व्हिस रस्त्यावर नो पार्किंग बोर्ड लावून ती जागा विकसित करण्यासाठी नगरपालिकेला देणार. तसेच भुयारी मार्गासंदर्भात एकवीस कोटी एकाहत्तर लाख अठ्ठेचाळीस हजार रकमेचा नवीन प्रस्ताव मुख्य महाप्रबंधक, भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण, मुंबई यांना पाठविलेल्या पत्राची लेखी प्रत आमदार अश्विनीताई जगताप व आंदोलनकर्ते धर्मपाल तंतरपाळे यांना एस एस कदम, भारतीय राष्ट्रीय राजमहामार्ग प्राधिकरण, पुणे यांना दिले. त्याप्रसंगी महानगरपालिका पिंपरी चिंचवडचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे, शहर अभियंता मकरंद निकम, कार्यकारी अभियंता अनिल शिंदे, भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्गाचे महाप्रबंधक एस एस कदम, इंजिनियर अंकित यादव, नगरसेवक बाळासाहेब तरस, गोरख उर्फ दादा तरस, फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे अध्यक्ष धर्मपाल तंतरपाळे, अजय बखारिया, किरण कांबळे, मेघराज तंतरपाळे, गणेश कोडप्पा इत्यादी उपस्थित होते.